नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदमध्ये शिक्षक संवर्ग 1च्या बदली प्रक्रियेमध्ये ज्या प्राथमिक शिक्षकांनी अयोग्य कागदपत्र सादर केली होती अशा 46 शिक्षकांवर आता कारवाई होणार आहे. या अनुषंगानं सातारा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी अन्निस नायकवडी यांनी Guruchya batmyanशी बोलताना माहिती दिलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सातारा जिल्हा परिषदेमध्ये अयोग्य कागदपत्र सादर करून प्राथमिक शिक्षकांच्या संवर्ग 1च्या बदली प्रक्रियेचा लाभ मिळवण्यासाठी ज्या शिक्षकांनी शासनाची फसवणूक केली आहे अशा शिक्षकांवर आता काय कारवाई करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. या अनुषंगानं राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना देखील Guruchya batmyanनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीदरम्यान आले असता छेडला असता त्यांनी देखील संबंधित यंत्रणेमध्ये ज्या शिक्षकांनी अशा पद्धतीनं बोगस कागदपत्रे तसेच घटस्फोटितांची माहिती देऊन शासनाची फसवणूक केली आहे अशांवरती तर कारवाई झालीच पाहिजे, मात्र ज्यांनी बोगस कागदपत्र तयार करून दिले अशा यंत्रणेतील सर्व झारीतल्या शुक्राचार्यांवरती देखील कारवाई झाली पाहिजे अशी माहिती नामदार जयकुमार गोरे यांनी दिल्यानंतर तशा सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांना देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे आता वैद्यकीय प्रमाणपत्राची पुनर्तपासणी करण्याची नामुष्की ओढवल्यानंतर सातारा जिल्ह्यातील 583 शिक्षकांची 4 टप्प्यात झालेल्या पुनर्तपासणीमध्ये एकूण 46 शिक्षकांनी दिव्यांगांच्या संदर्भात शासनानं निर्धारित केलेल्या नियमांचं अटींचं उल्लंघन केलं असून कागदपत्रांची अयोग्य अशी माहिती सादर केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. नेमक्या पद्धतीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी साताऱ्याचं छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालय तसेच क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या समितीला नेमकं आपण जी अयोग्यतेची कारणं दिलेली आहेत त्याचा पुनर्अहवाल, त्याची पुनर्माहिती देखील मागवण्याचं काम केलेलं आहे. यामुळं निश्चितच संबंधित दोषी प्राथमिक शिक्षकांवर कडक कारवाई होणार असल्याचंच आपल्याला चित्र दिसून येत आहे. सद्यस्थितीला 583 शिक्षकांमधील 4 टप्प्यामध्ये झालेल्या पुनर्तपासणीमध्ये 46 शिक्षकांनी अयोग्य अशी दिव्यांगांच्या संदर्भातली माहिती ही भरलेली असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. येत्या काळात उर्वरित टप्प्यांमध्ये उर्वरित शिक्षकांमधून अजूनही संख्या वाढणार असल्याचं देखील चित्र दिसून आलेलं आहे. यामध्ये देखील प्राथमिक शिक्षक संवर्ग 1 बदली प्रक्रियेमध्ये अशीच अयोग्य बोगस प्रमाणपत्र सादर करून बदलीचा लाभ घेतल्याचं चित्र असताना सातारा शहरामध्ये पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावरती संख्या निष्पन्न झाल्याचं दिसून आलेलं आहे. येत्या काळात निश्चितच सातारा जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये या हबुगिरीला किंवा अशा बोगस पद्धतीनं शासकीय शासनाला फसवणाऱ्यांना शासन करणारा एकमेव जिल्हा ठरणार असंच आता बोललं जात आहे.